खाद्यपदार्थाची यात्रा कालावधी तपासणी, शहरातील रस्त्यांवरील वाहतुकीला अडथळा ठरणारी अतिक्रमणे हटविणे, राष्ट्रीय महामार्गावर दिशादर्शक फलक लावणे, साथ रोगाच्या पार्श्वभूमीवर विशेष उपाययोजनांची अंमलबजावणी या प्रमुख निर्णयाबरोबरच नवरात्र काळात VIP सह महत्त्वाच्या भाविकांना गाभारा दर्शन बंदीचा निर्णय यात्रा नियोजन समितीच्या बैठकीत घेण्यात आलाय. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रांताधिकारी तथा नवरात्रोत्सव यात्रा समितीचे प्रशासन प्रमुख प्रसाद मते होते. मोहटा देवस्थान समितीच्या सभागृहात शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त प्रमुख प्रशासकीय नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील, निरीक्षक संतोष मुटकुळे, वन विभागाचे अरुण साबळे, तालुका आरोग्य विभागाचे डॉक्टर भगवान दराडे, उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर विशाल वाघ, गट विकास अधिकारी शिवाजी कांबळे, विश्वस्त डॉक्टर श्रीधर देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश भणगे यांसह परिवहन, वीज वितरण, अन्न व औषध प्रशासन, दारूबंदी, नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम, राष्ट्रीय महामार्ग विभाग, पाणीपुरवठा, पाटबंधारे आदी विभागांचे प्रतिनिधी उपस्थित होते. मोहटा देवस्थानच्या राज्यस्तरीय शारदीय नवरात्र महोत्सव येत्या 3 तारखेपासून 16 तारखेपर्यंत संपन्न होत आहे. राज्याच्या विविध विभागातून नवरात्र कालावधीत सुमारे 15 लाख भाविक देवस्थानाला भेट देतील असा अंदाज असल्याने प्रांताधिकाऱ्यांनी सर्वच यंत्रणांना सेवाभावीपणे व गांभीर्यानं काम करण्याच्या सूचना करत यात्रा कालावधीत दररोज ऑनलाईन व त्यापूर्वी 2 दिवसाआड आढावा बैठक घेऊन नियोजन पूर्ण करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. यावेळी विविध विभाग प्रमुखांनी यात्रेच्या दृष्टिकोनातून आढावा सादर करत उपक्रमाची माहिती दिली. मते म्हणाले, यात्रा कालावधीत विविध व्यावसायिकांना स्वतंत्र वीज जोड सक्तीचे करून आकडा टाकून वीज घेणाऱ्या व्यावसायिकाविरुद्ध कारवाई करावी. राष्ट्रीय महामार्ग विभागानं दिशा व सूचनादर्शक फलक त्वरित लावून बांधकाम विभागानं मोहटा गडाकडे येणाऱ्या सर्वच रस्त्यांची दुरुस्ती, काटेरी झुडपे तोडून रस्ता वाहतूक योग्य करावा. आरोग्य यंत्रणांनी कार्डियाक ॲम्ब्युलन्ससह किमान 5 रुग्णवाहिका तैनात ठेवून पुरेसे औषधे उपलब्ध ठेवावीत. परिवहन मंडळानं विविध ठिकाणाहून बरेचसे नियोजन करताना बसच्या दुरुस्तीसाठी पाथर्डी मोहटा मार्गावर दुरुस्ती पथक फिरत्या स्वरूपात तैनात ठेवावे, त्यामुळे वाहतूक कोंडी होणार नाही. भाविकांची गर्दी 3, 5, 7व्या माळेसह होमाच्या दिवशी होणाऱ्या गर्दीच्या दृष्टीनं पोलीस, आरोग्य व परिवहन विभागानं नियोजन करावे. पालिकेने शहरातील यात्रा मार्गावरील अतिक्रमणे हटवून रस्ता पायी चालणाऱ्या भाविकांना मोकळा ठेवावा. यंदा सुमारे 2 लाख भाविक पायी चालत येतील असा अंदाज असल्याने नगर, शेवगाव, बीड, बारामती महामार्गावरून येणाऱ्या रस्त्यावर विशेषतः करंजी व माणिक दौंडी घाटात विशेष फिरती पथके पोलिसांनी तैनात ठेवावी. मिठाई व अन्य अन्नपदार्थांबाबत नमुने तपासणी वाढवून संबंधित विभागानं विक्रेत्यांना सूचना द्याव्यात.
बाह्यवळण मार्गाची दुरुस्ती तातडीनं व्हावी असा प्रयत्न सर्व बांधकाम यंत्रणांनी करावा, त्यामुळे वाहतूक कोंडीस आळा बसेल. शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त त्वरित करण्यासाठी पालिकेनं पुढाकार घ्यावा. शहरासह देवीगडावरील स्वच्छतेवर लक्ष केंद्रित करून साथ रोगाबाबत विशेष दक्षता घ्यावी. वाढीव बंदोबस्ताबाबत जिल्हा पोलीस प्रमुखांबरोबर चर्चा केली जाईल. गाभारा दर्शन बंदीचा निर्णय यावर्षी सुद्धा लागू राहणार असून VIPंना होमकुंडाजवळ जाऊन पाद्यपूजा करता येईल. दोन्ही वेळच्या आरत्या दानपेटी समोरील आरती कक्षातून होईल. याबाबत देवस्थान प्रशासनानं काटेकोर अंमलबजावणी करून सर्वसामान्य भाविकांना सुलभ दर्शन, पिण्याचे पाणी, सुरक्षा, आरोग्य सुविधा देण्याबाबत सेवाभावी पद्धतीनं यंत्रणांनी काम करावे. राज्यात प्रमुख यात्रोत्सव अशी ओळख असल्याने भाविकांना सर्व प्रकारे समाधान मिळावे याची सर्वच यंत्रणांनी दक्षता घेण्याची आवश्यकता मते यांनी स्पष्ट केली आहे. बैठकीचं प्रास्ताविक मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश भणगे, सूत्रसंचालन डॉक्टर श्रीधर देशमुख तर आभार जनसंपर्क अधिकारी भीमराव खाडे यांनी मानले. प्रतिनिधी सुनील शेवाळे, पाथर्डी.